Loksatta live मध्ये स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सकाळी सुरुवात झाली आणि आता दुपारपर्यंत चित्र स्पष्ट झालेलं आहे. जे एक्झिट पोल होते त्यानुसार जरी निकाल लागले असले तरी भाजपला अनेक ठिकाणी देश पातळीवर आणि अगदी राज्यामध्ये सुद्धा, महाराष्ट्रात सुद्धा धक्के बसल्याचं आपल्याला जाणवतंय. आणि इंडिया आघाडी असेल किंवा काँग्रेस असेल याला या पक्षांना देशामध्ये आणि महाराष्ट्रात सुद्धा चांगलं यश मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अर्थात या सगळ्याचे दूरगामी परिणाम या पुढच्या काळात काय होणार आहेत, जी काही सत्ता आता केंद्र सरकार किंवा भाजप आता स्थापन करेल त्या सत्ता स्थापनेला मुक्तपणे काम करता येईल का, किंवा विरोधी पक्षाचा कितपत दबाव राहील, त्याचबरोबर केंद्रामध्ये चित्र वेगळं असताना महाराष्ट्रामध्ये चित्र कसं असेल, या या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे का, किंवा आता शिवसेनेचा उद्धव ठाकरेंचा शिवसेना गट किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट हे किती आक्रमकपणे या पुढच्या काळात असतील. त्याच्यामुळे आजच्या लोकसभेच्या निकालाच्या निमित्ताने विधानसभेच्या निवडणुकीचा सारीपाट कशा पद्धतीने मांडला गेलाय, अशा सगळ्या गोष्टींवर, मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी आज आपल्या बरोबर आहेत लोकसत्तेचे संपादक Girish Kuber सर. कुबेर सर, पुन्हा एकदा तुमचं या चर्चेमध्ये स्वागत. आणि सकाळी आपण जे चित्र बघितलं होतं ते चित्र आणि आताचं चित्र एकंदरीत बघितलं तर भाजपला खूप मोठे धक्के बसल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे.
हो.
सगळ्यात पहिला प्रश्न विचारायचा आहे की देश पातळीवर म्हणजे केंद्र पातळीवर या सगळ्या निकालाचं तुम्ही विश्लेषण कशा पद्धतीनं कराल? भाजप किती बॅकफुटवर गेले, भाजपला एवढं यश नेमकं का नाही मिळालं, काय सांगाल?
अ, दोन पातळीवरती त्याचं विश्लेषण करायला हवं. एक तर एक लोकशाही प्रेमी या अर्थाने आपण आता सर्व राजकीय पक्ष एका समान पातळीवर आले याचा आनंद व्यक्त करायला हवा. आम्ही कोणीतरी एक दोघे सगळ्यांपेक्षा मोठे आहोत आणि आम्ही म्हणू तेच देशामध्ये होईल, हा जो एक काही प्रकार वाढीला लागला होता, आम्ही म्हणू तर तुमचं बँक अकाउंट बंद करू, आम्ही म्हणू तर तुम्हाला मुख्यमंत्री पदावरून काढू, आम्ही म्हणू तर तुम्हाला तुमच्या पक्षातनं आमच्या पक्षात वाटेल तेव्हा घेऊ किंवा ढकलून देऊ, हे आता बंद होईल. लोकशाहीचं एक सगळ्यांना समान असण्याचा जो काही एक चांगला भाग असायला हवा तो याच्यातनं उभा राहील असं दिसतंय. आणि या क्षणाला तातडीची प्रतिक्रिया महत्वाची म्हणजे काळजी वाटावी अशा अर्थाने दिसते की भाजपला दोनशे बहात्तरही जर मिळवता आल्या नाहीत ते अवघड वाटते व्यक्तिशः मला, कारण तेवढे भाजपला मिळायला हवेत. आता तो दोनशे चाळीसच्या आसपास भाजप फक्त आघाडीवर आहे. म्हणजे जर त्याही जर मिळवता आल्या नाहीत तर भाजप नेतृत्वाच्या अजेयतेचा फुगा मोठ्या प्रमाणावरती पक्षातच फुटेल. देशात तो फुटतोय, तो दिसतोय, ते तर ते उघड झालेलंच आहे. ते तर तसं झालं तर भाजपचं जे काही प्रस्थापित नेतृत्व आहे त्या नेतृत्वाच्या विषयी आतमधूनच प्रश्न निर्माण व्हायला लागतील. सुरुवातीला ते कुजबुजीमध्ये असतील, नंतर ते उघडपणे असतील, हे होईल. हा एक भाग. आणि दुसरा भाग यातला असा की हे आता जे एक धारिष्ट्य मिळालेले जे विरोधी पक्ष आहेत की तुम्ही केंद्रीय यंत्रणा पाठवा, तुम्ही आणखी काही पाठवा, तुम्ही धाडी घाला, याच्या पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही राजकीय विजय मिळवू शकतो. अशातनं जो एक आत्मविश्वास केंद्रीय यंत्रणांना न घाबरता अन्य राजकीय पक्षांना मिळाला असेल, त्यामुळे त्यांचा धीर वाढेल, त्यांची भीड चेपेल आणि ते अधिक बरोबरीच्या पातळीवरती भाजपशी राजकारण करू शकतील. आणि दुसरा प्रश्न असा होता की हे भाजपला कळलं का नाही किंवा का झालं असावं, हा म्हणजे पराभव झालाच तर तो का झाला असावा? याचं अगदी साधं कारण आहे. ज्या क्षणाला तुम्ही स्वतःच्याच प्रतिध्वनी कक्षामध्ये बसताना जेव्हा मी काय बोलतो तेच फक्त मी ऐकतो, इतर काय म्हणतात त्याचे मला कानावरही पडत नाही, मला ऐकायची गरजच वाटत नाही, मी वाटेल ते करतो आणि मला सगळेजण फक्त स्तुतीसुमनं उधळणारे असतात. जे काही त्या चार दशकं पत्रकारितेमध्ये काढल्यानंतर एक जाणवणार आहे की चांगला जो राजकारणी असतो ना तो मागचे काही दरवाजे असे इतरांच्या येण्या जाण्यासाठी उघडे ठेवत असतो, ज्यांना काही राजकारणात रस नाहीये पण ते केवळ तुम्हाला खरं सांगू शकतील. कारण तुम्ही सत्तेच्या एवढ्या उंचीवर गेल्यानंतर तुम्हाला खरं सांगण्याची काही लोकांकडून शक्यताच नसते, तुम्ही म्हणाल ते उत्तमच असतं सगळं. तर ते भाजपच्या बाबतीत नडलं. तुम्ही मध्य प्रदेशला जिंकून देणारा मुख्य मुख्यमंत्री बदललात, तुम्ही राजस्थानाचा मुख्यमंत्री बदललात, महाराष्ट्राच्या अत्यंत क्ष सक्षम जो नेता होता तुमचा त्याला तुम्ही बाजूला ढकललं. योगींसारख्या पंत म्हणजे ज्याचा पंतप्रधान पदाचा नंतर दावेदार म्हणून भाजपमध्ये उल्लेख केला जातो त्याला तितकं महत्त्व दिलं गेलं नाही या निवडणुकीमध्ये. या सगळ्याचा परिणाम हा होणारच होता आणि तुम्ही स्वतः आपण पराभवाची सावली आपल्यावरती कधी पडणारच नाहीये, दैवत्वाच्या पातळीवरती गेलेले आहात, जैविक तुमचा जन्म पण नाहीये आणि थेट परमात्म्याशीच संबंध असलेल्या ज्या पातळीवर जेव्हा जातात तेव्हा जमिनीपासून पाय तुमचे उचलले जातात आणि मग ती पायाखालची जमीन सरकलेली आहे हे तेव्हा कळत नाही आणि जेव्हा पाय जमिनीवर टेकतात तेव्हा ते खड्ड्यात <laughs> जातात कारण जमीन सरकलेली असते. भाजपच्या नेतृत्वाबाबत असं झालं असंच म्हणता येईल.
आणखी एक प्रश्न की भाजप म्हणजे पक्षांतर्गत नरेंद्र मोदींचा प्रभाव असेल, अमित शहा यांचा प्रभाव असेल किंवा त्यानंतर तिसऱ्या चौथ्या फळीतील नेते किंवा तीन नंबर चार नंबरवरचे नेते ज्यांचे खरं तर आपण नावं गृहीत धरत नाहीत किंवा दोनच नेते आहेत असं भाजपमध्ये म्हटलं जातं, तर ह्यांच्या नेतृत्वाबाबत काय पुढे होऊ शकतं? म्हणजे मोदी पंच्याहत्तर वर्षांनंतर रिटायर होण्यापासून ज्या अनेक शक्यता वर्तवल्या जात आहेत की नव्या नेत्यांना आता संधी दिली दिली जाण्याची शक्यता आहे का? भाजपमध्ये संघटनात्मक पातळीवर या पुढच्या काळात या निकालामुळे किती बदल होऊ शकतात?
एक तर फक्त तपशिलात चूक करायला हवी. भाजपमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा नेता हा अकराव्या क्रमांकावरून सुरू होतो, त्यामुळे एक ते दहा एकच नेता असतो आणि मग अकरा ते पंधरा एक असतात, मग सोळाव्या नंतर तिसरा हे असतो. याचा ह्या या गोष्टीत लगेच होत नाही. याच्याविषयी आधी बोलणं सुरू होतं आतल्या आतमध्ये. मग याच्यामध्ये आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय करेल हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्याला आठवत असेल निवडणुकीच्या काळामध्ये भाजपचे अध्यक्ष जे एरवी कुठल्याही महत्त्वाच्या विषयावर सहसा तोंड उघडत नाहीत आणि जे सांगितलं जाईल तेवढंच बोलतात आणि तेवढंच करतात, असा भाजपचा अध्यक्ष आता संघाच्या पातळी पाठिंब्याची आम्हाला गरज नाही, आम्ही भाजप आता सक्षम आहे असं म्हणतो. आणि हा जर पराभव जर आला तर ह्याचा परिणाम त्या संबंधांच्या नजरेतनं पण बघायला हवा. त्यामुळे भाजपमध्ये आतमध्ये काय होईल ते होईलच, भाजपवरती आतमध्ये काहीतरी व्हावं मध्ये यासाठी जो संघाकडून जो दबाव येणार आहे तोही येईलच आणि त्या पार्श्वभूमीवरती विरोधी पक्षांचं आव्हान, अशी तिहेरी संकटं असतील. आणि दोन हजार पासनं नरेंद्र मोदींचं राजकारण अगदी जवळनं आपण सगळेच बघत आहोत. मी तर गुजरातच्या दोन तीन निवडणुकाही वार्तांकनासाठी गेलो होतो. नरेंद्र मोदींनी राजकारणात आल्यापासून, म्हणजे हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा, राजकारणात सक्रिय झाल्यापासून नरेंद्र मोदींनी कधीही विरोधी पक्ष अनुभवलेला नाही. दोन हजार पासनं ते दोन हजार चौदा सालापर्यंत ते सलग मुख्यमंत्री होते. दोन हजार चौदा ते दोन हजार आता चोवीस पर्यंत सलग पंतप्रधान पदी आहेत. त्याच्यामुळे मी म्हणेन ती पूर्व याला काय पर्याय असतो का हे त्यांना माहीत आहे असं आत्तापर्यंत तरी दिसलेलं नाही. त्यामुळे त्यांना त्याची सवय करावी लागेल. म्हणजे जेव्हा वाजपेयींचं सरकार आघाडीचं होतं तेव्हा काही संकट आलं की अडवाणी ममता बॅनर्जींना भेटायला जायचे, जयललितांना भेटायला जायचे. तर असं आघाडीचं सरकार आलं तर यांना चंद्रबाबू नायडूंना भेटायला जावं लागेल, नितीश कुमारांना भेटायला जावं लागेल. हे जे संतुलन साधावं लागेल ती मला असं वाटतं की भाजप नेतृत्वाची कसोटी असेल.
आजच्या या निकालाने जो आता आणखी पुढच्या काही तासात स्पष्ट होणार आहे, काँग्रेसला काय दिलं आणि जी काही इंडिया आघाडी होती त्या इंडिया आघाडीचं या पुढच्या काळामध्ये काय भवितव्य असेल? केंद्र पातळीवर लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या निमित्ताने दाखवून दिलंय, पण विशेषतः राज्य राज्य पातळीवर इंडिया आघाडी कसं काम करेल?
की काँग्रेसला काय दिलं हा प्रश्न फारच महत्त्वाचा आहे. काँग्रेसला आपण राजकीय पक्ष म्हणून जिवंत आहोत याची जाणीव करून दिली, ही फार मोठी घटना मानायला हवी. याचं कारण असं की गेली पंधरा वर्ष एकच एक प्रयत्न सुरू होता की राहुल गांधी कसे नालायक आहेत, राहुल गांधी हे पप्पू आहेत, राहुल गांधी यांना राजकारणाचं काहीही गांभीर्य नाही. अख्खा देश प्रसार माध्यमातनं आणि समाज माध्यमातनं त्याच्या त्यांच्या विरोधात सोडल्यानंतर किंवा ते विरोधी वातावरण केल्यानंतरही मनाची उमेद न हारता हा माणूस उभा राहिला. कन्याकुमारी, काश्मीर ते कन्याकुमारी चालत गेला आणि राजकीय पक्षाला अख्खं जग त्यांना मोडीत काढत होतं, राजकीय जग, तरी सुद्धा ते प्रयत्न करत राहिले. आणि ते काँग्रेसला आज आता जर खरोखर शंभर जागा मिळाल्या तर एखाद्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के यश मिळाल्याचं हे अद्भुत उदाहरण असेल. पन्नास बावन्न भाव भाजप काँग्रेसच्या जागा होत्या, तर शंभर क्रॉस झाल्या, शंभर ओलांडू शकले तर शंभर टक्के यश हे याच्यामध्ये मिळेल. आणि मला असं वाटतं की दुसरा प्रश्न पण जास्त महत्त्वाचा आहे, याच्या पुढचं राजकारण देशातलं हे दोन ध्रुवांभोवती फिरेल. एका बाजूला भाजपचा ध्रुव असेल की ज्याला एकट्याला पूर्णपणे सुदैवाने म्हणजे आपल्या सा काय संघराज्य पद्धतीत जेवढी ताकद असायला हवी तेवढीच त्या पक्षाला मिळालेली आहे. दुसरीकडे काँग्रेस असेल, तर या दोन पक्षांच्या भोवती आगामी राजकारण फिरेल. आणि मग संघराज्य पद्धतीतला जो महत्त्वाचा मुद्दा असतो की आता महाराष्ट्रामध्ये निवडणुका आहेत, हरियाणामध्ये निवडणुका आहेत, या राज्या राज्यांमध्ये हा बदल दिसू लागेल. आणि या निवडणुकीचं फलित कोण जिंकलं कोण हारलं याच्यापेक्षा ना एक अतिशय चांगली घटना झालेली आहे. म्हणजे हिंदीचा जर आधार घ्यायचा झाला ना तर सारे जमीपर असं त्याचं वर्णन करता येईल. आम्ही आसमानातनं कधी खालती येणार नाही असं ज्यांना वाटत होतं ते जमिनीवर आलेले आहेत आणि जमिनीवरती जमिनीवरती होतेच. त्यामुळे आता ही समान ताकदवाल्यांची लढाई याच्या पुढे सुरू होईल आणि हा खूप मोठा आश्वासक बदल असेल असं मला वाटतं.
कुबेर सर, सुरुवातीला तुम्ही ईडी वगैरे संस्थांचा उल्लेख केला, त्यांचा दबाव भाजपतर्फे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असायचा. आता केंद्रात सत्ता स्थापन केल्यानंतर जे केंद्रीय पातळीवर जे निर्णय भाजप प्रणित एनडीएला घ्यावे लागतील किंवा जे सत्तेमध्ये असतील त्यांना घ्यावे लागतील, त्यांच्या अंमलबजावणीमध्ये फरक पडू शकतो का? म्हणजे जीएसटी सारखा विषय असेल किंवा नवीन शेती संदर्भातले कर योजना असतील किंवा आणखी काही नवीन निर्णय जर का या सरकारला घ्यायचे असतील. आपल्याला आठवत असेल की दोन हजार एकोणीसला सत्तेमध्ये आल्यानंतर तीनशे सत्तर व कलम त्यांनी रद्द केलं होतं. तर अशा प्रकारचे महत्वाचे निर्णय घेताना विरोधी पक्षाची ताकद वाढल्यामुळे किती फरक पडू शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये अडथळा येऊ शकतो का? कारण लोकसभेतलं चित्र बदलल्यामुळे राज्यसभेमधलं सुद्धा संख्याबळ काही प्रमाणात का होईना बदलणार आहे. त्याच्यामुळे दोन्ही पातळीवर भाजपची त्या ठिकाणी थोडीशी अडवणूक म्हणा किंवा अडचण होणार आहे. त्याच्यामुळे निर्णय घेताना काय फरक पडू शकतो?
अगदी अगदी बरोबर आहे. म्हणजे अतिशय अतिशय जे भाकीत व्यक्त केलं ते अतिशय योग्य आहे आणि रास्त आहे, तसंच होईल. निर्णयाची अंमलबजावणी सोडा, निर्णय घेतानाच विचार करावा लागेल. दोन हजार सोळा साली म्हणजे नरेंद्र मोदींचं पहिलं जेव्हा सरकार आलं चौदा साली, तेव्हा जर आघाडीचं सरकार असतं आणि दहा पक्षांच्या पाठिंब्यावर सरकार चालवावं लागलं असतं तर निश्चलनीकरणासारखा निर्णय घेतला गेला नसता. आता तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती प्रत्येक पाऊल उचलताना घटक पक्ष काय आहे म्हणतायत त्यांचं ऐकावं लागेल. आणि चांगल्या लोकशाहीसाठी ही अत्यंत आदर्श घटना आहे, अतिशय आवश्यक घडामोड आहे.
लोकसत्तेने सातत्यानं ही भूमिका मांडलेली आहे आणि जे मांडत होते विरोधातली त्यांना एक फुगा फोडत आलेलो आहोत आपण असा की केंद्रातलं मजबूत सरकार म्हणजे प्रगती हा समजच चुकीचा आहे. भारताच्या इतिहासामध्ये आर्थिक प्रगती केव्हा केव्हा झालेली आहे? जेव्हा जेव्हा आघाड्यांचं सरकार आहे. एकोणीसशे बावन्न साली पहिली निवडणूक झाली, तिथून आणीबाणीच्या नंतर सत्याहत्तर सालापर्यंत एकाच पक्षाचं सरकार, तगडं सरकार होतं. तेव्हा छप्पन इंची म्हणायची पद्धत नव्हती, पण जे काय असेल ते सरकार होतं. पण तेव्हा सुद्धा देशाचा आर्थिक विकासाचा दर तीन पूर्णांक पाच टक्क्यापेक्षा कधी गेला नाही. त्याला हिंदू रेट ऑफ ग्रोथ असं वर्णन केलं जातं. सत्याहत्तर साली पहिल्यांदा आघाडीचं सरकार आलं आणि आघाडी सरकारांची चांगल्या अर्थाने चलती सुरू कधी झाली तर एक्क्याण्णव साली. देशाचं चित्र बदलायला सुरुवात झाली एक्क्याण्णव साली. त्यामुळे आघाड्यांचं सरकार असेल तर एवढा मोठा देश आहे, त्याला काय हवं, कर्नाटकात जे काय हवं असतं ते दिल्लीत हवं असेलच असं नाही. पंजाबच्या गरजा वेगवेगळ्या असतात, तामिळनाडूच्या वेगळ्या असतात. आणि तो जीएसटीचा मुद्दा काढला तो अतिशय महत्त्वाचा आहे. गुजरात विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जीएसटी काउन्सिलनी त्यावेळेला खाकऱ्यावरचा जीएसटी कमी केला होता. या घर राज्य देशात अशी परिस्थिती नाही ना की सकाळी उठल्या उठल्या अरे माझा खाकरा कुठे गेला, खाकरा कुठे गेला, आपण खाकरा शोधतोय. त्या राज्यापुरतंच मर्यादित उत्पन्न आहे, पण केंद्रामध्ये सत्ता आहे म्हणून त्यांनी ते केलं. हे जे दादागिरीचे किंवा मी म्हणेन ती पूर्व दिशावाले जे प्रकार होते त्याला निश्चितच आळा बसेल. म्हणून आघाडी सरकार येणं हे आवश्यक होतं. निदान अनेक जणांचं सरकार येणं आवश्यक होतं, कारण त्यानिमित्तानं एक चलनवलन होतं, एक संतुलन साधलं जातं आणि ते आता साधलं जायला सुरुवात होईल असं मला वाटतं.
दोन हजार पंचवीस नंतर मतदारसंघांचा पुनर्रचना त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की दक्षिणेकडचा वाटा कमी होईल, उत्तर भारतातील वाटा वाढणार आहे. मग आत्ताची परिस्थिती असताना भाजपचं राजकारण आणखी हिंदी पट्ट्याशी संबंधित आणखी ते राजकारण जोरात करतील किंवा तिथे आपला पाया मजबूत करण्याचा अशासारखी आत्ताच्या निकालासारखी परिस्थिती उद्भवल्यावर ते आणखी जोमाने प्रयत्न करतील असं वाटतं का? किंवा आत्ताची जी लोकसभेची आकडेवारी आहे आणि दोन वर्षानंतर होणारं पुनर्रचना यामुळे भविष्यात काय परिणाम होऊ शकतात?
अतिशय उत्तम प्रश्न आहे, कारण मी सकाळपासून सगळ्यांकडे बोलतोय, ऐकतोय, कोणीही हा प्रश्न उपस्थित केलेला नाही. अतिशय महत्त्वाचा आहे. ती सगळी प्रक्रियाच बदलेल, कारण तसं आत्ताच्या जर पद्धतीप्रमाणे जर दणदणीत स्वतःच्याच बहुमतावरती चारसो पारवालं सरकार आलं असतं तर अन्य राज्यांना किंमत दिली गेली नसती आणि परिस्थिती कशी झाली असती, केवळ चार राज्यातनं, उत्तर प्रदेशमधल्या चार आणि पाच एखादा अर्धा तर त्यातला साठ टक्के खासदार निवडून आले असते. आणि मग तसं झालं असतं तर अन्य राज्यांना काहीच त्यांच्या मताला किंमत राहिली नसती. हे टळेल, आता ती सगळीच प्रक्रिया बदलेल. त्यामुळे हा जो मोठा एक फुगा फुगवला गेला होता त्याला चांगल्यापैकी तडा जाईल. आणि दुसरा एक मोठा फटका या प्रक्रियेमध्ये बसेल, चांगल्या चांगल्या अर्थाने तो फटका ठरेल, तो म्हणजे एक देश एक निवडणूक सारख्या ज्या एक धादांत हुकुमशाही कल्पना ज्या राबवलेल्या जात होत्या त्या थांबतील. आणि सव्वीस साली जे मतमोजणी सुरू, नागरिकांची जनगणना करून दोन हजार एकतीस सालापासून जे नवीन मतदारसंघांची पुनर्रचना करता येत असेल ते बदलेल. आणि हे किती आवश्यक आहे, तर तामिळनाडूंनी साथ दिलेली नाहीये, पश्चिम बंगालनी साथ दिलेली नाहीये, महाराष्ट्राने साथ दिलेली नाहीये, उत्तर प्रदेशनी फटका दिलेला आहे. अशा वेळेला कुठल्या तोंडाने त्याच पूर्वीच्या आवाजात म्हणता येईल, मला जे वाटतं ते मी करीन, ते सगळंच बदलेल. आणि मगाशी तो ईडीचा उल्लेख केला ना, तो अतिशय महत्त्वाचा आहे. दोन राज्यात ईडीचा किंवा केंद्रीय यंत्रणांचा धुमाकूळ झाला, दोन्ही राज्यांनी तडाखा दिला, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र. त्यामुळे हे जर सगळे असे चित्र किंवा ठिपके जुळवले तर भारत एक संघराज्य म्हणून उभा राहायला या निवडणुकीने मदत होईल असं आपल्याला निश्चितच म्हणता येऊ शकेल. या निवडणुकीच्या निकालाचा अर्थ काय असेल तर हा असेल की आपण संघराज्य आहोत, संघराज्य राजा राहण्यासाठी सगळ्याच राज्यांना तितकीच किंमत द्यायला हवी. आणि म्हणजे अयोध्यासारख्या ठिकाणी, फैजाबाद सारख्या ठिकाणी भाजपचा उमेदवार मागे पडलेला आहे. हे हे त्याचं अयोध्येचं स्थान आहे, रामाचं स्थान आहे, धर्माच्या पातळीवरती त्याचं महत्त्व आहे, पण त्याला तुम्ही निवडणुकीचं एजंटसारखं म्हणून फिरवू शकत नाही, हे याच्यातून दिसतंय. आणि जर फैजाबादला जर पराभव झाला भाजपचा तर याच्या ही भयंकर मोठी राजकीय भूकंपासारखी घटना ठरेल.
थोडंसं आपण केंद्रीय पातळीवर बोललो, पण केंद्रीय पातळीवर जे प्रादेशिक पक्ष आहेत, मग अखिलेश यादव यांचा पक्ष असेल किंवा बिहार असेल किंवा ममता बॅनर्जी असेल, ह्यांना निवडणुकीतून काय मिळालं किंवा ह्यांनी कशा प्रकारे अस्तित्व त्यांचं दाखवून दिलं, त्याचे काय दूरगामी परिणाम होऊ शकतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे खरं आहे, हे सगळ्या प्रादेशिक पक्षांमुळेच. म्हणजे याच्यात एक छान विरोधाभास कसा आहे, भाजपला जर सत्ता बनवता आली म्हणजे चांगल्यापैकी तीनशेच्या आसपास जर जागा झाल्या त्यांच्या, तर ती अशा प्रादेशिक पक्षांमुळेच बनवता येईल. भाजपचा पराभव झालेला आहे तोही प्रादेशिक पक्षांमुळे झालेला आहे. म्हणजे महाराष्ट्रासारखं असेल, पश्चिम बंगालसारखं राज्य असेल, अन्यत्र जे काही झालेलं आहे ते प्रादेशिक पक्षांमुळे भाजपला तारलं आणि पश्चिम बंगाल किंवा म्हणजे प्रादेशिक पक्षांनीच भाजपला मारलं, असा त्याचा दोन्ही अर्थाने तो चांगला त्याचा संदेश जातोय. भारतासारख्या राज्या देशामध्ये प्रादेशिकतेला तुम्ही नाकारू शकत नाही, त्याचं महत्व आहे की नाही, आणि ते या निवडणुकींना दिसतं. म्हणजे बिहारसारखा मुद्दा असेल किंवा पश्चिम बंगाल, म्हणजे किती विरोधाभास पश्चिम बंगालमध्ये सहन केला गेला, किती अडचणींना ममता बॅनर्जींना सामोरं जावं लागलं, पण तरी त्या प्रादेशिक अस्मितेचा एक जो काही स्थानिक अर्थ आहे आणि ते खूप महत्वाचं आहे. याचं कारण असं की पश्चिम बंगालमध्ये बंगाली हिंदू आणि मुसलमान हिंदू गुण्यागोविंदाने राहतात.
ते भाजपला <laughs> म्हणजे ते कळायला अजून त्यांना दोन निवडणुका प्रयत्न करावे लागतील. तो जो एक त्यांच्यात दुभंग निर्माण करण्याचा प्रयत्न होता तो मतदारांनी हाणून पाडला. तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही धर्माच्या पातळीवरती किंवा वांशिक किंवा धार्मीय किंवा जातीय पातळीवरती विभागणी करता, तसं नाहीये. हा देश एवढा मोठा विरोधाभासाचा आहे आणि सगळे विरोधाभास गुण्या गोविंदांना एकत्र राहतात, हाच तर त्यातला महत्वाचा भाग होता आणि तो त्या निवडणुकीने पुन्हा एकदा अधोरेखित केला.
कुबेर सर, थोडंसं आपण महाराष्ट्राकडे येऊया. जे अर्थातच जो काही निकाल लागलाय तो अर्थातच थोडासा आश्चर्यकारक आहे आणि एक प्रकारे भाजपला बॅकफुटवर नेणार आहे. तुम्ही काही दिवसांपूर्वी जे विश्लेषण केलं होतं त्याच्यामध्ये म्हटलं होतं की महाराष्ट्र भाजपचा अश्वमेध हा महाराष्ट्रात रोखला जाईल असं तुम्ही म्हणाला होता. तर आता जो निकाल लागला त्यावर तुम्ही काय सांगाल? आणि अर्थातच शिवसेना कोणाची किंवा राष्ट्रवादी कोणाची हा हे काय जे काय हे जे मुद्दे उपस्थित केले होते त्याची उत्तर या निकालामुळे मिळाली आहेत का?
त्या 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 विश्लेषणामध्ये मी थोडंसं चुकलो असं म्हणायला हवं. भाजपचा अश्वमेध महाराष्ट्र रोखेल असं म्हणा म्हटलं होतं, तर महाराष्ट्र परत पाठवेल किंवा मागे ढकलेल असं म्हणायला हवं होतं असं वाटतं. आपण काही थोडं सांभाळून बोलतो, त्यातलाच तो भाग होता. हा प्रश्न निकालात निघाला. शिवसेना कोणाची, सर्वोच्च न्यायालयाने निकाल देऊ दे, निवडणूक आयोगाने जे काय वाटेल ते त्यांना निर्णय चिन्ह कोणाला द्यायचं ते द्या, हा पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, हे कोणाचे, हे प्रश्न या निमित्त निवडणुकीनं कायमचे संपुष्टात आणले. भाजपला आता नवीन काहीतरी त्यासाठी तयार करावं लागेल. पवारांच्या घरामध्ये आम्ही पवारांना हरवू शकत नाही, मग पवारांचा पुतण्या फोडू आणि पवारांच्या पत्नीला निवडणुकीच्या रिंगणात उभं करून कुटुंबामध्ये कलह निर्माण करू, ते जमलेलं नाही. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना राजकारणात तिथे निवडणुकीच्या पातळीवर हरवणं जास्त सोपं होतं, तो मार्ग न पत्करता शिवसेना फोडण्याचा मार्ग निवडला गेला. उद्धव ठाकरे भाजप इतक्याच संख्येने त्यांना खासदार मिळत आहेत, त्यामुळे हे सगळे प्रयत्न निश्चितपणे वाया गेले असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्यात त्यातही शोकांतिका जर कुठली असेल ना तर ती अजित पवार यांची पूर्णपणे शोकांतिका ठरेल. ती गेल्या निवडणुकीत ते मुलाला निवडून आणू शकले नाहीत, या निवडणुकीमध्ये पत्नीला निवडून आणू शकले नाहीत. हा जर प्रवाह असाच राहिला तर त्यांना पुढच्या निवडणुकीत स्वतःला निवडणूक आणण्यासाठी निवडून आणण्यासाठी कष्ट करावे लागतील. त्यामुळे आपलं राजकारण हे आपण करायचं असतं, इतर कुणीतरी घोड्यावर बसवलं या पद्धतीने बसायचं नसतं. ह्याच्यातनं हे जे काही प्रकार घडले ते एकनाथ शिंदेच्या जर जागा कमी आल्या, ठाणं सुदैवाने आलेली आहे, पण त्यांनाही पाच सहा सात पेक्षा जागा मिळाल्या नाहीत आणि यांना जर एकच जागा मिळत असेल अजित पवार गटाला, तर मला असं वाटतं की त्या पक्षांचं फारसं भवितव्य याच्या पुढे असेल असं आपल्याला आशा बाळगायची त्यांना पण काही कारण नाही.
या लोकसभा निवडणुकीच्या निकालामुळे
કારણ આપણે ઇન્ડિયા જેવું
विधानसभा विधानसभा निवडणूक जी असेल त्याचा सारीपाट कसा मांडला गेला असं मला वाटतं? म्हणजे आता
महाराष्ट्रातली विधानसभा
લિફ્ટ બંધ છે તો.
कोणीतरी मागे बोलतंय का?
हां, कधी थाळ्यांचे वगैरे आवाज येतात ना. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा प्रश्न होता का?
अ, की
महाराष्ट्र विधानसभा म्हणजे इंग्रजीमध्ये तर चांगला तो शब्दप्रयोग आहे ना, it it's now opened up. Maharashtra विधानसभेचा खेळ आता हा पूर्णपणे खुला झालेला आहे आणि त्याच्यामध्ये विरोधकांना त्याच्यात त्यांना एक अधिक्य मिळालेलं आहे. म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार आणि काँग्रेस. काँग्रेसला आणि जर अकरा खासदार येत असतील, जे पूर्वी एक होता काँग्रेसचा खासदार, भाजपचे फक्त बारा किंवा तेरा येत असतील आणि उद्धव ठाकरे यांचे नऊ किंवा दहा येत असतील, आणि शरद पवारांच्या पक्षाचा तर म्हणजे ज्याचा विजयाचा प्रमाण शंभर टक्के होतं की काय असं मगाशी वाटत होतं, त्यांनी दहा जागा लढवल्या, दहाही ठिकाणी ते आघाडीवर होते. हे जर असेल तर मला असं वाटतं की महाराष्ट्र विधानसभेचा निकाल काय लागेल हे अंदाज बांधणं सोपं ठरेल.
अ, एक शेवटचा प्रश्न की ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीला जागा वाटप करताना भाजपने ज्या पद्धतीनं शिंदे गट असेल किंवा अजित पवार गट असेल यांना ज्या पद्धतीने जागा दिल्या, ज्या पद्धतीने शेवटपर्यंत म्हणजे नाशिकची जागेचा निर्णय तर शेवटपर्यंत अगदी शेवटच्या टप्प्यात केला गेला, तर मग असं असताना विधानसभा निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार आणि शिंदे हे एक प्रकारे आणखी सावध असतील आणि वेगळ्या प्रकारे भाजपशी त्यांना लढा द्यावा लागेल. त्याच्यामुळे
मला मला आश्चर्य वाट वाटणार नाही यातले काही जर परत उद्धव ठाकरेंकडे परतले तर, किंवा काही जण पुन्हा शरद पवारांकडे गेले तर, कारण यांना दिल्लीत रस नाही आहे. यांची सगळी जी काही चूल पेटते ती महाराष्ट्रातल्या राजकारणावरती आणि अर्थकारणावरनं पेटते. तर महाराष्ट्रात अजित पवार चालत नसतील तर यातले शंभर टक्के उलटा प्रवाह सुरू होईल. तसंच एकनाथ शिंदे यांच्या बाबतीतही घडेल. मोठ्या प्रमाणावरती लोक विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती उलटा प्रवाह त्यांचा सुरू होईल. त्यामुळे हे जे खेळ खेळले गेले त्यातनं नक्की साधलं काय, कोणाला काय मिळालं, हा विचार अंतिमतः मतदारांनाही करावा लागेल. आणि मूळ प्रश्न काय होता मी विसरलो.
जागा वाटप करताना ज्या पद्धतीनं भाजप आक्रमकपणा होता, आता शिंदे गट किंवा अजित पवार नक्कीच सावध झाला असेल या निकालात.
हा, म्हणजे बरोबर, घरामधला घरामधला करता पुरुष असेल म्हणजे किंवा स्त्री असेल किंवा कुटुंबीय का ऐकतात तर त्यांच्याकडून काहीतरी मिळण्याची शक्यता असते. खाऊ असेल, खेळणं असेल, पॉकेट पॉकेट मनी असेल. जर आता असं काही देण्याची क्षमता भाजपकडेच राहिली नसेल तर हे सगळे उलटे तोंड करून त्यांना विचारतीलच नाही की तुमचं आम्ही का ऐकावं. म्हणूनच म्हणलं की यांच्याकडनं तर ते भाजपकडे किती राहतील यातल्या हा त्यातला महत्वाचा प्रश्न असेल. कारण काही मिळणारच नाही, कारण भाजपला स्वतःलाच जर त्यांना दहा अकरा जागा जेमतेम मिळत असतील, त्या तेवीस आणि चोवीस गेल्या वेळेला होत्या, तर भाजपचं या लोकांनी का ऐकावं ना. त्याच्यामुळे भाजपलाच बचावात्मक पवित्रा घ्यावा लागेल. आणि ही उलटी गंगा ही अशी कदाचित आपल्याला काही दिवसातच पुढच्या निश्चितच पाहायला मिळेल.
कुबेर सर, शेवटचा प्रश्न की या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्ताने राज्यातील जे नेतृत्व आहे, मग फंड फडणवीस असतील, उद्धव ठाकरे असेल किंवा शरद पवार असतील किंवा अजित पवार किंवा एकनाथ शिंदे, ह्यांना नेमकं कुठे नेऊन ठेवलं आहे त्याचं तुम्ही काय विश्लेषण कराल?
नाही, खरं भाजपला म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना आव्हान किंवा यांचं जी काही ताकद कमी करण्याचं काम आहे ते विरोधी पक्षांनी केलेलं नाहीये, ते भाजपनेच केलेलं आहे. त्यामुळे भाजपला हे दुःख वेदनादायी, अधिक वेदनादायी असेल. म्हणजे स्वतःच्या हाताने स्वतःलाच केलेल्या जखमेवरती स्वतःच्याच हाताने मीठ आणि तिखट चोळलं जाईल. हे भाजपकडून घडलेलं आहे की तुमच्याकडे तगडा नेता होता, तुमच्याकडे पक्ष समर्थ होता आणि त्यावेळेला आपण असं लिहिलेलंही आहे, काही ठिकाणी आपण आपल्या लोकसत्तेच्या व्यासपीठावर म्हणालेलो पण आहोत की जर अडीच वर्षापूर्वी उद्धव ठाकरे सरकार केंद्राच्या आदेशानुसार पाडण्याचा प्रयोग झाला नसता तर ते सरकार आंतरिक विरोधातनं त्याचं जे काय झालं ते झालं असतं, पण आताच्या विधानसभेत भाजपला स्वतःच्या हिमतीवरती सरकार मिळवता आलं असतं. पण केवळ आम्ही काहीही करू शकतो, हा बघा आमच्यात किती ताकद आहे म्हणून याला मार, त्याला उडव, त्याची त्याची टिंगल कर, त्याची टोपी उडव, हा प्रयोग केल्यामुळे ही वेळ आली. आणि तसं करताना सुद्धा जो त्या पक्षाचा राज्यातला नायक होऊ शकला असता त्याला दुय्यम लेखलं गेलं. म्हणजे अजित पवारांच्या बरोबरीनं देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री करणं हे तेवढा त्यांची म्हणजे त्यांचा अपमान किंवा जे काही अनुमान असेल त्याच्यातला तर तो विरोधी पक्षानेही केला नव्हता. भाजपने स्वतःच्या हाताने आपल्या पक्षाच्या नेत्याविरोधात हे उद्योग केले, त्याची किंमत त्या पक्षाला या पुढच्या काळात द्यावी लागेल.
उद्धव ठाकरे आणि शरद पवार किंवा एकनाथ शिंदे याबद्दल
हा, आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार ही कशी एक गमतीशीर जोडी एका अर्थाने म्हणायला हवी. मध्यंतरी एका कार्यक्रमातही आपण म्हणालो होतो की या पुढच्या कालखंडामध्ये म्हणजे लोकसभा ते विधानसभा या कालखंडामध्ये उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे दुसऱ्या दुसरा ध्रुव म्हणून निश्चितपणे उभे राहतील असं भाकीत अगदी आपण अशाच शब्दामध्ये व्यक्त केलेलं होतं. त्याचं कारण असं की शरद पवारांना गोष्टी सांगणे युक्तीच्या चार या पातळीवरती आहेत, मार्गदर्शक करणं आणि एकंदर राजकारणाची दिशा ठरवणं. पण भाजपच्या आव्हानाला तोंड देण्याची ताकद उद्धव ठाकरे यांनी दर्शवली, दाखवली, ते सिद्ध करून दाखवली. आणि त्याच्यात त्यांना भाजपपेक्षा सरस ते कुठे ठरतात तर त्यांना अल्पसंख्याकांचा मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा आहे. त्यांना दलित ओबीसी या मतदार निवडणुकीत मोठ्या प्रमाणावरती उद्धव ठाकरे यांच्या बाजूने उभे राहिले आणि तरीही ते राम जय श्रीराम किंवा काय रामभूमी वगैरे त्या त्या प्रेमाचेही आहेत. म्हणजे मी हिंदू आहे यांचं हिंदुत्व लोकांना जास्त समावेशक वाटलं. हे अन्य धर्मीयांच्या पोटावरती किंवा जीवावरती येणारं नसल्यामुळे हे हिंदू म्हणून उद्धव ठाकरे अधिक प्रिय ठरले. असा जर हा निकाल असाच लागला पुढे निश्चित झाला तर त्याचा तो अर्थ असू शकेल. त्यामुळे उद्धव ठाकरे हे राज्याचं नेतृत्व म्हणून या पुढच्या कालखंडामध्ये निश्चितपणे समोर येतील याच्यात शंका नाही.
कुबेर सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही या लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं केंद्र पातळीवरचं आणि राज्य पातळीवरचं जे सखोल विश्लेषण केलंय त्याच्यामुळे वेगळा कोन या निमित्ताने निवडणुकीचा सगळ्यांना समजून घेता आला. खूप खूप धन्यवाद. Loksatta लाईव्हच्या या चर्चेमध्ये आम्ही इथेच थांबवत आहोत. तुम्ही कुठेही जाऊ नका. Loksatta लाईव्हवरचे अपडेट्स बघत राहा आणि अचूक अपडेट्ससाठी, सखोल विश्ले विश्लेषणासाठी loksatta डॉट कॉमला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्याला परत बोलायचं आहे काही नाही ना? हॅलो.
नाही सर.
सर निघाले, सर निघाले.